नमस्कार, तर मी आता आले आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये आल्या आल्या पहिल्यांदा आपल्याला आमंत्रण भेटलं आहे आपल्या वहिनींकडून. ह्या आहेत मनीषा वहिनी आमच्या आणि ते माझ्या बाजूलाच राहतात. तर आज त्यांच्या गणपतीचं दर्शन घ्यायला मी आले आहे आणि त्यांच्या पण गणपतीची सजावट पण बघूयात. आता गौरीचं तर काल झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला गौरी त्यांच्या बघायला नाही मिळाल्या, पण गणपतीचं दर्शन घ्यायला आले मी. हार आणि केळ्याचा प्रसाद घेऊन आले आणि आपण बघूयात ती मूर्ती कशी आहे आणि कशी त्यांनी सजावट केली. चला. तर हे बघा, त्यांनी खूप सगळी अशी लाईटिंग वगैरे केली आहे साईडून खूप छान प्रकारे. तर शूटिंगसाठी मी लाईटिंग बंद करायला लावले, कारण आपल्याला मूर्ती दिसत नाही मग लाईटमध्ये रिफ्लेक्शन होत झालं असल्यामुळे. तर आपण मूर्ती बघूया. तर मला मूर्ती अक्षरशः पहिल्यांदा नजर गेली ती म्हणजे फेट्यावरती, आणि फेट्याचा कलर, पितांबरचा कलर, परत म्हणजे तुम्ही बघाल इन डिटेलमध्ये तर अक्षरशः गणपतीचे जे आयलायनर आहेत ना त्याचा पण कलर सेम आहे. त्यामुळे इतकी सुंदर अशी मूर्ती आहे ना ही, एकदम लोभनी. आणि मुंबईमध्ये तर बाबा मूर्त्या खरंच एवढ्या छान डेकोरेटिव्ह करतात ना, खूप मस्त. आणि सगळे हिरे जडित तुम्हाला हाताला, सोंडेला बघा किती सुंदर सुंदर तुम्ही बघाल तरी बघा. आणि हायलाईट्स पण आहेत इथे, ते LED टाईपमध्ये. तर खूप सुंदर असा फेटा, त्याच्यानंतर ओम असा दिसतोय सोंडेवरती, सगळं काही खूप छान असं. दुर्वा आहेत, हातामध्ये दुर्वा आहेत. त्याच्यानंतर हा पितांबर सुद्धा सेम कलरचा आहे, त्याच्यामुळे खूपच देखणी अशी मूर्ती आहे ही. छान वाटलं पाहून. आणि खरंच आज त्यांचा आज विसर्जनाचा दिवस आहे, आज त्यांचं गणपतीचं विसर्जन होणार. तर आज गौरी गेल्यानंतर गणपती विसर्जन होत असतं. कोणाचं 1.5 दिवसाचा असतो, कोणाचा 5 दिवसाचा, कोणाचा 7 दिवसाचा, तर कोणाचा 12 दिवसाचा. आमचा 12 दिवसाचा असतो, त्यामुळे मला बरं वाटतं. आणि खरं विसर्जन म्हटलं की खूप लागतं मनाला. तर मनीषा वहिनी, मग आज विसर्जन आहे गणपतीचं, कसं वाटतंय मग तुम्हाला? एवढ्या दिवस आपण गणपती पाहुण्यासारखं खरंच अटॅचमेंट येते, आपण जीव लावतो, सगळं काही गणपतीसाठी करतो. तुम्हाला कसं वाटतंय आज गणपतीचं विसर्जन करणार निघाले?
आमच्या घरचा आज पाहुणा निघाला, बाप्पाचा आलेले आमच्या गावाला, चैन पडेना आम्हाला.
ये चैन पडे ना, खरंच मनाला चैन पडत नाही जेव्हा बाप्पा गावाला जातो. आणि असं वाटतं की गणपती फक्त 10 दिवस 15 दिवस कायम आपल्या सोबतच राहावं. विसर्जन हा खूप हार्ट टच करतो, हार्ट ब्रेक करतो असं मी म्हणेन. तर तुम्हाला मग कसं प्रकारे तुम्ही आज गणपतीचं विसर्जन करणार मुंबईमध्ये? कारण सगळ्यांचं भरपूर गणपतीचं आज विसर्जन होणार, तर तुम्ही कसं कुठे जाता विसर्जन करण्यासाठी?
आम्ही चिंचोली तलावामध्ये जातो.
चिंचोली तलाव.
हा, चिंचोली तलावामध्ये वाजत गाजत नेतो.
वाजत गाजत नेता सगळेजण.
हा, सगळेजण जातो.
अच्छा, ठीक आहे. तर खरंच खूप वाईट वाटतं विसर्जन म्हटलं की.
तिथे गेल्यानंतर आरती वगैरे करतो.
आरती. मग मोदक वगैरे केले का?
मोदक वगैरे हो करायचे.
आम्हाला द्या खायला मोदक.
हा, देतो ना.
<laughs> तुम्ही पण या खायला. आणि तर अतिशय सुंदर मूर्ती ह्यांनी आणली. सिलेक्शन कोणाचं आहे?
ओंकारचे.
ओमकारचं सिलेक्शन आहे. तर एकदम बघा तुम्ही.
ओंकार आणि मी गेलो होतो, म्हणजे दोघे जण आम्ही गेलो होतो.
हा ना? मूर्तीचं सिलेक्शन खूप मस्त आहे, मला आवडली मूर्ती. आणि बघाल तुम्ही गणपती बाप्पा आपल्या एकदम थाटात बसल्यासारखे असे बसलेत ना, एकदम भारी वाटते.
पण विसर्जन नको वाटते मला करायला.
हो.
पण ठीक आहे, परंपरेप्रमाणे आपल्याला रीती करायला लागतात.
केलंच पाहिजे.
त्याशिवाय पुढच्या वर्षी कसे येणार ना मग बाप्पा?
बरोबर आहे ना.
मग ते आहे ना, गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला, पुढच्या वर्षी लवकर या.
गावाला, लवकर या.
हा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
तर तुम्ही त्यांचं घर बघाल तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बघा, शिवाजी महाराजांची फ्रेम, ते पण राज्याभिषेक करतानाची फ्रेम असेल ना, भारी वाटतं, एकदम अभिमान वाटतो जेव्हा आपल्या आपल्या लोकांच्या घरामध्ये शिवाजी महाराजांची फ्रेम असते. का? कारण त्या घरामध्ये फक्त शिवाजी महाराजांची फ्रेमच नसते, तर त्यांचे विचारही असतात, स्त्रियांबद्दलचा आदरही असतो, प्रेम असतं, सगळं काही तुम्ही शिवाजी महाराजांचे आचार विचार अंमलात आणतात. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांची फ्रेम तुमच्याही घरात पाहिजेतच, कारण आपण मावळे आहोत शिवाजी महाराजांचे, बरोबर ना?
हो, बरोबर.
बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बरोबर.